सर्व वीज ग्राहकांना कळवण्यात येते की दिनांक 11 एप्रिल 2025 शुक्रवार रोजी सकाळी 10 ते दुपारी 5 वाजेपर्यंत पिंपरी कॅम्प भागातील 22 केव्ही जीईसी फीडरवर अत्यंत तातडीचे देखभाल दुरुस्तीचे काम करायचे आहे. सदर 22 केव्ही उपरी वीज वाहिनीची देखभाल दुरुस्तीचे कामे करण्याकरिता Tapovan road, B block, C block, Pimpri camp, Pimpri market, Bhatnagar, Milind Nagar, Sadhu Vaswani garden परिसर, डिलक्स चौक, आर्य समाज चौक, साई चौक, शगुन चौक, वैभवनगर, सुभाषनगर इत्यादी ठिकाणचा वीज पुरवठा दुरुस्तीच्या कामासाठी बंद राहणार आहे. तरी सर्व वीज ग्राहकांनी नोंद घ्यावी व महावितरण कंपनी सहकार्य करावे.